भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे शहरातील प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर विविध मागण्यांसाठी आंदोलन. लाडकी बहीण योजना केवळ राजकीय स्टंट, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आरोप. जातनिहाय जनगणना व आरक्षणाची मर्यादा वाढवण्याच्या प्रमुख मागणीसाठी ॲडव्होकेट कॉम्रेड संतोष पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे 18 जुलै रोजी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांतर्फे देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना प्रांताधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. सदर निवेदन हे प्रांताधिकारी यांच्या वतीने नायब तहसीलदार विजय पाटील यांनी स्वीकारले. याप्रसंगी लाडकी बहीण ही योजना राजकीय स्टंट असल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. भारतात 2011मध्ये जनगणना झाल्यानंतर 2021मध्ये जनगणना होणे अपेक्षित असताना अद्यापही जनगणना करण्यात आली नसल्याने व आरक्षणाची मर्यादा वाढवावी या प्रमुख मागणीसाठी 18 जुलै रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले. त्या अंतर्गत शहरातील प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन पुकारण्यात आले. त्या अंतर्गत शहरातील प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. यापूर्वीही भारतीय कम्युनिस्ट पक्षाने 2017मध्ये विजयवाडा येथे झालेल्या त्रैमासिक अधिवेशनात जातनिहाय जनगणना करावी यासाठी खाजगी विधेयक मांडले होते. विविध राज्यांमध्ये यासाठी जनजागृती करण्यात आली व आंदोलनेही करण्यात आली आहेत. महाराष्ट्रातही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले. मात्र अद्यापही जनगणना करण्यात आली नसल्याने जनगणना लवकर करावी, तसेच इतर राज्यांप्रमाणे राज्यातही आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राज्यात राबविण्यात येत असलेली लाडकी बहीण योजना हे केवळ राजकीय स्टंट असल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. आंदोलनात advocate comrade Hiralal Pardeshi, comrade Jitendra Deore, Ramchandra Pawara, Dasharath Shirsat, Sattarsingh Pawara, Gavadibai Pawara, Vanubai Pawara, Bharat Sonar, Narsing Pawara, Arjun Koli आदी पदाधिकाऱ्यांसह महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे पूर्ण देशव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून शिरपूर तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जातनिहाय जनगणना व्हावी या मागणीसाठी शिरपूर उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की जातनिहाय जनगणना करावी व 50%च्या वर मर्यादा आहे, 50%पर्यंत ती मर्यादा हटवावी, 50%च्या वर आरक्षण देण्यात यावे आणि त्याचप्रमाणे 2011 नंतर जी जातनिहाय जनगणना झाली नाही तर ती 2021मध्ये व्हायला पाहिजे होती, त्याची अंमलबजावणी व्हावी. आणि त्याचप्रमाणे इतर ज्या योजना आहेत याच्यामध्ये गरिबांसाठी मिळणाऱ्या संजय गांधी वगैरे याचं पेन्शन अद्यापही अनेक लोकांना मिळत नाही. लाडकी बहीण योजना जरी शासनाने सुरू केली असली तरी फक्त तो निवडणुकीचा स्टंट आहे. खरे जे लाभार्थी आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना पुरेसा निधी जर अजून देऊ शकत नाही तर ती योजना कशी राबवली जाईल ही सुद्धा शंकास्पद मुद्दा आहे. त्याचप्रमाणे घरकुलाचे अनुदान देखील अद्यापर्यंत दुसरा हप्ता या तालुक्यामध्ये लोकांना मिळाला नाही, ते देखील मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.